कुडाळ तालुक्यातल्या माणगाव खोऱ्यातील कर्ले नदीला आलेल्या पुराच्या पाण्यात वसोली सतेवाडी येथील कॉजवेवर अमित मोहन धुरी वय 30 राहणार माणगाव धरणवाडी हा युवक वाहून गेला होता. त्याचा मृतदेह कॉजवेपासून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या महात्मारा या ठिकाणी नदीपात्रात सापडला. स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने पोलिसांनी मृतदेह नदीबाहेर काढला.
माणगाव धरणवाडी येथील अमित धुरी व माणगाव डोबेवाडी येथील सखाराम कानडे हे दोघेही वसोली सतयेवाडी येथे जात असताना सोमवारी रात्री 8 वाजताच्या सुमारास स्पेंडर मोटरसायकलसह पुराच्या पाण्यात वाहून गेले. सुदैवानं सखाराम कानडे यांना झाडाचा आधार मिळाला व ते बाहेर आल्याने बचावले. या घटनेची माहिती मिळताच सोमवारी रात्रीच कुडाळ तहसीलदार वीरसिंग वसावे, कुडाळ पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांनी घटनास्थळी भेट दिली होती. मंगळवारी सकाळी NDRF पथकासह प्रशासनानं नागरिकांच्या सहकार्यानं घटनास्थळी कर्ली नदीपात्रात शोधमोहीम सुरू केली. मात्र सायंकाळी उशिरापर्यंत अमितचा कुठेच थांगपत्ता न लागल्याने शोधमोहीम आटोपती घेतली होती. आज बुधवारी पुन्हा स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीनं शोधमोहीम हाती घेण्यात आली. यावेळी कॉजवेपासून 2 किलोमीटर अंतरावर अमितचा मृतदेह दगडाच्या कपारीत झाडांमध्ये अडकून पडलेला स्थानिक नागरिकांच्या निदर्शनास आला. याची माहिती माणगाव पोलीस दूरक्षेत्रचे हेड कॉन्स्टेबल सखाराम भोई यांना देण्यात आली. त्यांनी मृतदेहाची खात्री केली व स्वतः पाण्यात उतरून मनोहर गुंजाळ, बापू बागवे व ग्रामस्थांच्या मदतीनं मृतदेह बाहेर काढला. या शोधमोहिमेत वसोली सरपंच अजित परब, तलाठी अनिल राणे, पोलीस कॉन्स्टेबल आनंद पालव, प्रकाश कदम, कृष्णा सावंत, राजेंद्र परब, दीपक वारंग आदी सहभागी झाले होते. तसेच परिसरातील पोलीस पाटील यांनीही सहभाग घेतला होता. कुडाळ पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांनी घटनास्थळी येऊन माहिती घेतली व मृतदेह शवविच्छेदनासाठी माणगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्याच्या सूचना दिल्या. त्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी माणगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आणला. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. सायंकाळी माणगाव धरणवाडी येथील स्मशानभूमीत शोकाकुल वातावरणात अमितच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अमितच्या अकाली व अपघाती जाण्याने धुरी कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आई वडील व भावंडांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. अमितच्या पश्चात आई वडील व 2 भाऊ असा परिवार आहे.